सगळ्यांना टायमिंग पण सांगा. सगळ्यांनी जेवणाला पण यायचं. गाडी घेऊ पुढे माझी थोडी.
आयुष्य नमस्कार.
नमस्ते.
खरं तर माणिकडोह ग्रामस्थांच्या वतीनं उद्या विविध लोकार्पण सोहळे आहेत, मग त्याच्यामध्ये भव्य अशी वेस असेल किंवा बस थांबा असेल, नेमकी काय कार्यक्रमाचं स्वरूप आहे?
कार्यक्रमाचं स्वरूप असं आहे, मळगंगा माता प्रवेशद्वार व विश्रांती बस थांबा यांचा उद्घाटन सोहळा व लोकार्पण सोहळा हे दोन्ही कार्यक्रम उद्या 16/2/2025 सकाळी 8 वाजता कलशपूजन आहे. स्वामी 108 स्वामी लोकेशानंद महाराज यांच्या हस्ते. 9 वाजता प्रवेशद्वाराचे व विश्रांती बस थांब्याचे लोकार्पण सोहळा आहे. शरददादा सोनवणे आमदार जुन्नर तालुका यांच्या शुभ हस्ते व दशरथ शेठ आप्पा यशवंतराव ढोबळे यांच्या शुभ हस्ते होणार आहे. त्यानंतर 9:30 वाजता भव्य सभा होणार आहे माणिकडोह गावामध्ये आणि 11 वाजता स्नेहभोजन आहे. तर प्रमुख उपस्थिती माननीय अमोलजी कोल्हे साहेब खासदार शिरूर लोकसभा, माननीय श्री अतुल शेठ बेनके आमदार शिवनेरी जुन्नर, माननीय श्री आशाताई बुचके जिल्हा नियोजन समिती जुन्नर पुणे, माननीय श्री सत्यशीलदादा शेरकर चेअरमन साखर कारखाना, मोहित शेठ ढमाले माजी जिल्हा परिषद सदस्य, देवराम शेठ लांडे माजी जिल्हा परिषद सदस्य, अशोक शेठ घोलप व्हाईस चेअरमन, माननीय श्री उल्हास शेठ भोर उद्योजक मुंबई, माननीय श्री प्रदीप शेठ शिंदे उद्योजक मुंबई, गणेश शेठ महाबरे उद्योजक जुन्नर, निलेश शेठ चव्हाण उद्योजक जुन्नर, अविनाश शेठ वाबळे सरपंच वडगाव साहनी, अजिंक्य घोलप माजी सरपंच खामगाव हे सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन व लोकार्पण सोहळा होणार आहे. तरी याची सर्व ग्रामस्थांनी, वाडीकर मंडळी, पंचक्रोशीतील सर्व पाहुणे मंडळींनी सर्वांनी याची नोंद घ्यावी ही नम्र विनंती.
विशेष विनंती आहे, जुन्नरला अजितदादा पवार साहेब हे उद्घाटनाला, न्यायालयाचं उद्घाटन आहे, त्याच्यामुळं आपण जो 10चा टायमिंग ठेवला होता त्याचं आपण नियोजित वेळेचं नियोजन करून पुन्हा एकदा तो आपण उद्घाटनाचा 9चा टायमिंग केलेला आहे, याची सर्व ग्रामस्थांनी नोंद घ्यावी.